पैसा ही पैसा, देखो 200 रुपये खर्चा किया था खाली.
लय धंदा आले, किती खर्च केला?
200 खर्चा किया था खाली 220. देखो देखो.
यार, 200 300 कमवलं एक घंट्यान.
जास्ती.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शिव जन्मोत्सव, तर सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोड्याच वेळात पालखीसुद्धा निघणार आहे आणि तिथे वेगवेगळे कार्यक्रम पण आहेत, तर चला जाऊया पटापट. तर गाईज बघू शकता इकडं तयारी चालू आहे फुल जोरान शिवजयंतीची. तर चला जाऊया डायरेक्ट तिकडे. तर गाईज बघू शकता इकडे फुल गर्दी चालू आहे, खायला बी लागल्या.
चला चला चला, कांदा बसव, कांदा बसव, 10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये, चवाली चवीला 10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये, कांदा बसव, कांदा बसव. महेश कुमार.
तोंड वाचले तोंड, सगळं स्टॉल लागले खायचं. काय घेतले रे? पावभाजी. पाव कुठे आहे?
अनलिमिटेड पाव खपलं.
20 रुपयान फुल काम. तुम्ही किती खाल्ल्या?
दोन पाव खाल्लं.
बस. कालू किंग कुठे आपला? त्याला पैसे दे, बोरीला पैसे दे, पैसे दे पोरगा.
60 रुपये.
60 रुपये का बोल.
दुसरा राऊंड आहे, 60 रुपये.
अरे बघ, ऍप पे चालू आहे तिकडे.
17 विकेट पडले.
कुठं मारवता किती?
17 विकेट पडले.
17. चला इकडे काय आहे अजून स्टॉल बघा, निंबू पाणी दे ना. पावभाजी इकडं. इकडे काय आहे? फ्रूट फ्रूट यो चार पाच खाला का फ्रूट डिश?
70 रुपये धंदा आले.
कांदा बसव, कांदा बसव, चला चला चला.
चला, इकडे काय आहे? इकडे कोण कोण आहे? वीरा, वीरा काय बनवले?
चला, जिरा राईस.
जिरा राईस का का चायनीज भेल? चायनीज भेल या काय सँडविच कोणी बनवले? तुम्ही का? नक्की का? चला, इकडे सगळी खातान बघा. खा काय नको अजून. इकडे काय काय? बोरा, पानातली बोरात काय? मोमोज का?
मोदक खूप छान आहे, छान आहे.
खूप छान. मोमोज का मोदक?
घे तू, गिल पहिला, गिल.
का का का?
पहिला गिल, पहिला गिलून घे.
चला, आता पुढे बघूया. हे काय बनवलेलं आहे भाऊ? इडली डोसा अण्णा.
हे स्वतः स्वतः.
स्वतः स्वतः आहेत ते कारागीर.
इडली आहे.
इडली सांबार.
सांबार.
चला तिकडे या. आणि इकडे बघू शकता रुद्र कॅटरर्स शिंगा.
मी दाखवतो. अख्खा पियाचा खर्च आहे, फक्त बाटल्या पाहिजे.
चाकणा, चाकणा, चाकणा. आणि इकडे बघा, रुद्र कॅटरचे ओनर आहेत इकडे सगळं.
तुम्ही बघू शकता.
आणि इकडे आपली गावची मंडळी बघा. हा योबा मडका, मडका, मडका शिंगा.
हा.
शिंगा मडका.
मडका घरी.
कुंभारांचा मडका. इकडे काय भाई? संपला पण काय आणलेला? आणलेलं काय?
दे पैसे, दे दे.
सँडविच. बाय, तुझा काय होता? सँडविच.
आणि त्यांचं.
चला, आता इकडे बघूया अजून. बाय, काय आणलेला? चना चटपटी घेणार आहे. चना चटपटी इकडे. चला, आणून इकडे काय आहे? इकडे फ्रूट, इकडे समोसा आणि इकडे मिक्स फ्रूट. चला, अजून पुढे बघूया काय काय आहे. बाय, इकडे काय आहे?
इकडं मंचुरियन.
इकडे मंचुरियन. चाल यात ओपन कर ना, मंचुरियन दाखव ना रा.
हे खादोर बसले.
हे बघा मंचुरियन. आता यो याला जास्त लागतील का आता? आम्ही आले आहो.
गल्ल्यावर बसले, गल्ल्यावर.
इकडे काय? पुरणपोळी 15 रुपये आणि 10 रुपये गिन्ना. ही बघ बाय, बाय काय बनवले? संपली का?
आता बाटल्या जिंकू.
आम्ही संपल्यावर आले आहो.
थांब थांब, पडल.
चला या इकडे या. काय रे भाऊ, काय? भेल, चना भेल ना, लाया भेल, लाया भेल. चला, इकडे बघा दुकान, किराणा दुकान. हाय. लावील तो घेल.
ऑनर बघ.
चीफ चीफ ओनर बघू शकता. जय शिवराय बालाजी भेल, विशेष सार्थक पुनीत आणि दक्ष का. चला, यांचं किराणा दुकान आहे.
यांचा पण आहे.
आणि इकडे यांचं मोठं दुकान आहे का?
होलसेल का?
इकडे काय बनवले? इकडे काय आहे? हा? ना मोजिटो का? मोजिटो कुठं आहे?
थांब, बाटली संपले.
मोजिटो संपले, नंतर येऊ. चला.
पैसा.
गोपाल
इतक्या
पाणीपुरी
देवीदास रुद्रास गोपाल तले.
कुठे आहे पाणीपुरी? कुठे आहे?
नाही भाई, संपला, पुरे पण संपली भाई.
मग आता परत परत ऑफर लावले, ऑफर ऑफर.
परत नाही, परत नाही, संपला हे पैसे. अबे 20 का 15 केला ना भाई.
ऑफर ऑफर. ए, किती खर्च केला?
खर्च केला 200 रुपये.
ना कमवलं किती?
220 रुपये.
यायला पूर्ण.
1 रुपये आले.
5 रुपये कमी केले त्याचा काही नाही, 20 रुपये कमावलं.
चला इकडे बघूया अजून, इकडे ना. यांनी काय बनवले? पावभाजी. पावभाजी का संपली मग का?
भाई याचा धंदा प्रॉपर आहे.
याचा जोरात धंदा आहे पावभाजी.
150 पैसा आहे.
चला इकडे चला. चना चना भेल, चना भेल. काय रे चना भेल.
फक्त बाटल्यांची गरज आहे, बाटल्या आपोआप भेटेल.
इकडे काय आहे बाय? मंचुरियन.
ही चटणी, चटणी पियाची वारी आहे.
चटणी पेले का? आणि इकडे काय बनवले? काय रे?
लाय बेल बोल ना, लाय बेल.
लाया बेल.
जोरा बोल ना.
जोरान बोलाचा.
चला
चला, खूप सारे स्टॉल लागले आहेत आपल्या गावात आणि आता मस्त थोडं थोडं खाऊ आपण. आणि इकडे चला थोडं थोडं घेऊ मस्त खायला.
चलो.
आईला 12 महिने आवरलेला असताना बघू रे.
आन्सर झालेला.
न परत घेतले.
आयकॉन म्हणून आहे ओपनर बॅट्समॅन.
खेळायला नाही घेणार, उद्या अगोदर सांगले.
काल साय हेल्प घेऊन आले नंतर. ऑनलाईन घेणार नागरे.
पाव संपलेला का? पाव संपलेला परत घेऊन आले. किती कमवता तुम्ही?
एक पाव एक्स्ट्रा घाल.
हा कमवता किती रे? कुठे ठेवशील?
अरे पोरी पोर कमवतो मी थोडा.
हा आलो घेशील बरोबर चोरून.
नाही रे बाबा.
नाही.
काय पैसे?
तिला पैसे पाहिजे मंचुरियन खाला.
गौरी कोणी बनवले? हा तुम्ही बनवले? पैसे कुठात मग?
पप्पाने बनवला.
पैसे कुठात? पैसे कुठात?
नाही नाही का?
गाई जाता आम्ही घेतलेलं आहे मिक्स फूड मस्त पैकी.
त्यांना अजून एक घेता हो.
अजून एक घेत नाही घे ना एक, तुम्ही चारा खाल.
खबर त्याला.
तू खा ना, माना धरायला द्या इथे. काय इकडे
नाही नाही.
अरे घे, तांब्या घे.
माग्या.
चोरून चोरून खा ना. 8 फूट.
हा केली.
गाईज, आता आम्ही घेतले शिंगा. शिंगा बांधलेल्या शिंगा चोरून आणलेले आहे.
नाही, आपण चोरून आणलेले आहे. तुम्ही बघू शकता.
नाही, चोरून नाही, चोरून नाही आणल्या.
लय भारतात लय भार.
कशा रंग बुरा करता तुम्ही?
1 रुपया फायदा झालेला आहे बाबा.
ते इथं चोरी करता तुम्ही.
7 रुपये फायदा झालेला आहे.
60 रुपये, 60 60.
लय भारी
गोपाल. हे बघ, चिप्स चिप्स झाली नाही, चोरून घ्यायचं. हे बघ, गपचूप गपचूप. 7 रुपये.
चलो चलो, लोटे लोटे लोटे. महेश कुमार 100 चे 20 रुपयामध्ये फुल कमाई, फुल कमाई, फुल कमाई. लेट सेट केलेला आहे आणि सचिन मडके यांचा घोडा जिंकलेला आहे. लिंबू सरबत सामान. फुल फायदा, फुल फायदा. चलो चलो चलो, लोटे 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 लोटे. 10 रुपये में, 10 रुपये में चव आणि चवीदार खाद्य महोत्सव, खाद्य महोत्सव. चलो, Lonad में पहली बार सक्सेसफुल, सक्सेसफुल.
धर इजा, ए, इला गल्ला घे, गल्ला घे इजा. घे गल्ला, गल्ला घे, धर. धर इजा, गल्ला घे. सगळा घे इजा, पैसे घे, अख्खं. अख्खं पैसे घे इजा. घे पैसे.
घरी पण आहेत अजून. अजून फला घरी आहेत.
का आणायला लाग ना मग? हे थांब जा बाय. लई धंदा आले का? लई धंदा आले, पैसे मोजते निसता. लई धंदा आले.
पैसा ही पैसा, देखो 200 रुपये खर्चा किया था खाली.
लई धंदा आले. किती खर्च येईल?
200 खर्चा किया था खाली 220. देखो देखो.
झालं 200 300 कमवलं एक घंट्यान.
जास्ती जास्ती.
काय वीरा?
घेतली का?
हा? वीरा काय?
ही पण घे बा.
कोबी खा ना.
हे इकडे दे,
बघा, मोदी देव चुंपरले चार पाच वखत बाटल्या जाऊन आणल्या. हे बघ, यांची गँग आहे का? आता खंडझरी दुकान ना का एक मोठा खंडझरी ना का? हा मंदिरान. हे ज्या आईला एक्यान एक्यान चावका पाच जण बाजू लागलो.
अरे संपले ना.
नाही संपला.
राय रास आहे.
आणायला गेले. तू बे, तू नको काही बोलूच नको. जा आईला तुम्ही लुटवाल लेका हो. खाया डे यो, खाया डे यो. बायकोला बसून आला.
ए गोटे ना भाऊ, भाऊ एक गोटे.
हो हो, कसं लागतं रे?
तर गाईज, मस्तपैकी सगळा आपला खाऊ गल्ली आटापलेली आहे सगळी आणि आता थोड्या वेळात मस्त पालखी निघणार आहे. तर चला, सगळी रेडी राहा पटापट. ठीक आहे बाय.
थांब जरा, परत एकदा. या मी मतीन गेले ठोकतील म्हणा.
हे बाजूला ना.
Chhatrapati शिवाजी Maharaj की जय. Chhatrapati शिवाजी Maharaj की जय.
गुलाबजामला दे.
लय भूक लागल्या काय ना? लय भूक लागली.
Chhatrapati शिवाजी Maharaj की
जय. ठीक जेवा आता.
ये चल.
बाबूना ऐकलं काय?
पुरे करो.
चला आता पुरी करू, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
मी कालू किंगला विनंती करेन, आपली कला आपल्या गावासमोर सादर करावी. हॅलो. सर्व आपल्या गावचीच आहेत, काही नाही. चला, एकदा टाळ्या वाजवा. याला पण जोडीला घे. चल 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 चल, चल. बघा, आपली कला आपण जोपासली पाहिजे. चला, याच्या पुढे रिया जयेश खरे, काली भिंदी. काली भिंदी. चला, Rupesh Thakare, आपण या. चला, हरचंद्र कडे, हरचंद्र कडे चला.
मी नेतो, चल तुला.
मी काय म्हणता, जी मुलं इथे आले असतील.
महाराष्ट्राच्या स्वराज्याला स्वातंत्र्य दिले कोणी? शिवरायानी, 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 शिवरायानी. भगवा झेंडा हाती धरुनी, भगवा झेंडा हाती धरुनी, भवानी मातेला आधी स्मरुनी, भवानी मातेला आधी स्मरुनी, करुनी किल्ले हा जिंकले, करुनी हल्ले जिंकले किल्ले, करुनी हल्ले जिंकले किल्ले, मावळे संगती घेऊनी शिवरायानी, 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 शिवराय.
कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले.
दिल के तार से इंडिया वाले, जीत ले हार से इंडिया वाले.